यस, हे बघा मिस्टर संभाजी भोसले, आम्ही तुम्हाला राजे का म्हणायचं? कारण तुम्ही जर छत्रपती शिवरायांचे वारस असता, तुम्ही जर राजर्षी शाहू महाराजांचा वैचारिक वारसा असता, तर तुम्ही पहिल्यांदा या रयतेच्या म्हणजे 18 पगड जातीच्या बलुत्याच्या आलुत्याच्या भटक्या विमुक्तांच्या आंदोलनाला भेट दिली असती. मिस्टर संभाजी भोसले, राजा आता राजा राणीच्या पोटात नाही, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या संविधानाच्या मतपेटीतनं जन्माला येतो. त्यामुळं आम्ही तुम्हाला आता राजा म्हणणार नाही. एक वेळ आम्ही तुमच्या वडिलांना आम्ही राजर्षी शाहू महाराजांचे वारस मानू, पण मिस्टर संभाजी भोसले, तुम्हाला इथून पुढं कुठलीही ओबीसीची जनता तुम्हाला राजा म्हणणार नाही.
मात्र एकीकडे उपोषण चालू असताना तिथं आमदार येतात, खासदार येतात, छत्रपती sambhajiraje सारखे लोक येतात, मात्र तुमच्या उपोषणाला 5 दिवस होतात, एकही ओबीसीचा नेतृत्व तुमच्याकडे फिरकत नाही.
हे बघा, ओबीसीच्या नेत्यांना सुद्धा आमचं सांगणं आहे, तुम्ही ज्यांचं प्रतिनिधित्व करता आहात, ज्यांना तुम्हाला रिप्रेझेंटेशन करायची संधी मिळाल्या, रिप्रेझेंटेशन याचा अर्थ संविधानानं तुम्हाला संधी दिल्या.
नक्कीच संभाजी भोसले यांनी त्यांची जात दाखवून दिली, ओबीसी विषयी असणारा द्वेष दाखवून दिला. कारण आम्ही आजपर्यंत छत्रपती शाहू राजांना आमच्या फुले आंबेडकरांपेक्षाही मान देतो, परंतु त्यांच्या गादीचा आम्ही माफी मागून सांगतो, छत्रपती शाहू राजा कुठे आणि त्यांचा वारस वैचारिक वारस संभाजी भोसले कुठे? आज इतक्या जवळ येऊन खरं तर संभाजी भोसले यांनी या 18 पगड जातीतील 12 बलुतेदार 18 आलुतेदारांच्या आंदोलनाला भेट देणं गरजेचं होतं आणि नंतर तुमच्या पाहुण्यांच्या नंतर तुमच्या जातीतील आंदोलनाला त्यांनी भेट दिली पाहिजे होती, हे त्यांना मी सांगू इच्छितो. आणि त्यांनी आता आमचा ओबीसी समाज त्यांना इथून पुढं राजा म्हणणार नाही, कारण राजा रयतेचा असतो, राजा एका जातीचा नसतो, राजा प्रजेचा असतो, राजा एका जातीचा नसतो. त्यामुळं आता इथून पुढं संभाजी भोसलेच आम्ही म्हणणार आणि त्यांनी आता ते ऐकून घ्यावं.
जरांगे पाटलांना उपोषणादरम्यान जर काही झालं तर सत्ताधारीच नाही तर विरोधक देखील याला जबाबदार असतील असं म्हणतात.
जरांगेला उपोषणादरम्यान काही झालं तर सत्ताधारी आणि विरोधी पक्ष उपोषणा जबाबदार राहतील आणि आमच्यासारख्या गरिबांच्या लेकरांना उपोषणादरम्यान जर काही झालं तर याला जबाबदार कोण राहणार आहे? आमचं कोणी वाली नाही का? आमचं सरकार नाही का? आमच्या ओबीसी भटक्या विमुक्तांनी, आमच्या दीन दलित दुबळ्यांनी मतदान केलं नाही का ह्या जातीवादी मुख्यमंत्र्यांच्या तिन्ही पक्षांना? म्हणजे आम्ही त्यांना जाब विचारतोय, तुम्ही फक्त एका मराठ्यांचं जर तुंतुनं वाजत असेल तर येणाऱ्या काळात ओबीसी सुद्धा सज्ज झालेला आहे. 18 पगड जातीतील भटके विमुक्त, दीन दलित मुस्लिम हा आता सज्ज झालेला आहे. यांच्या पाठीत तुम्ही खंजीर खुपसताय, यांच्या विरोधात तुम्ही वारंवार षडयंत्र करण्याचं काम करताय. त्यामुळे येणाऱ्या काळात तुम्हाला जशास तसं उत्तर. आणि आता राजा कुठं राणीच्या पोटातून जन्माला येत नाही, डॉक्टर बाबासाहेबांच्या संविधानानं मतपेटी दिलेली, त्या मतपेटीतून जन्माला येतोय. त्यामुळे येणाऱ्या काळात मतपेटीचा विषय लवकरच जवळ आलेला आहे. त्यामुळे या मतपेटीतून राजा आम्ही कोणाला ठरवायचं आमचा ओबीसी समाज ठरवेल आणि नक्कीच ओबीसीचा मुख्यमंत्री झाल्याशिवाय राहणार नाही.
छत्रपती संभाजी राजेंनी इथं भेट द्यायला हवी होती असं वाटतं.
का द्यायला नव्हती हवी? छत्रपती शाहू राजांनी खरं तर 18 पगड जातीला सोबत घेतलं. दीन दलितांचा न्याय देणारा राजा म्हणून सामाजिक न्याय दिवस साजरा केला जातो छत्रपती शाहू राजांचा. आणि आज त्यांचा वैचारिक वारसा जर इथून पाठ फिरवून जात असेल तर नक्कीच तो वारसा राहिलेला नाही, तो कुठेतरी जातीवादी झालेला आहे आणि तो एका समाजाची बाजू घेतोय. तो कुठेतरी मतांचं राजकारण करण्यासाठी आलेला आहे. तो खरं तर जरांगेकडे सुद्धा नाही आलेला, जरांगे सोबत मतांची बेरीज करण्यासाठी आलेला संभाजी भोसले आहे. त्यावर आम्हाला आता जास्त बोलायचं सुद्धा नाही.
जय शिवराय. मी संभाजीराजेंच्या स्वराज्य पक्षाचा सरचिटणीस धनंजय जाधव. आज छत्रपती संभाजी महाराजांनी अंतरवाली सराटी येथे मराठा आरक्षणासाठी आमरण उपोषण करणारे मनोज जरांगे पाटील यांची भेट घेतली. त्यावेळी पत्रकारांच्या प्रश्नोत्तरामध्ये काही पत्रकारांनी इतर उपोषणाला भेट देणार का याविषयी प्रश्नोत्तर केली. त्यावेळी छत्रपती संभाजी महाराजांनी सांगितलं, लोकशाहीने घटनेला दिलेल्या अधिकारानुसार मनोजदा आंदोलन करत आहेत. कोणाला आरक्षणात घ्यायचं घ्यायचं नाही हे न्यायालय ठरवेल, हे संविधान ठरवेल. परंतु या गोष्टींमुळं पुढे उपोषणाला बसणाऱ्या ओबीसींचा स्वतःला मसिहा समजणाऱ्या laxman हाकेंनी पातळी सोडून, नवनाथ वाघमारेंनी पातळी सोडून छत्रपती शिवाजी महाराज, छत्रपती शाहू महाराज यांच्या गादीचे, यांच्या विचाराचे वारसदार असणाऱ्या छत्रपती संभाजीराजेंवरती खालच्या थराची टीका केलेली आहे. एक महाराष्ट्रातला शिवभक्त या नात्यानं, लोकशाहीला मानणारा, संविधानाला मानणारा एक कार्यकर्ता या नात्यानं मी या दोघांचा निषेध व्यक्त करतो. परंतु आपण धनगर समाजाचं प्रतिनिधित्व करतात लक्ष्मणजी, आणि तुम्ही धनगरांना एसटीमध्ये टाकण्यापेक्षा धनगरांची माती भिडवून, ओबीसींची माती भिडवून गाव गाड्या वस्त्यांमध्ये दंगली घडवत आहात. तुम्ही खालच्या थराची टीका मनोजदादांवरती करत आहात, छत्रपती संभाजीराजांवरती करत आहात. या सगळ्या गोष्टींचा जाब तुम्हाला मराठा समाज, त्याचबरोबर महाराष्ट्रातील 18 पगड जातीची जनता विचारणार आहे. अहो, भले भले छत्रपतींविषयी बोलल्यानंतर माफ्या मागतात. तुमची झाटकी पत्ती हो हागे, तुम्हाला ही लाचची चेतावणी आहे. तुम्ही संयमानं वागा, सबुरीनं वागा. मराठा ओबीसी वाद लावण्याचं काम करू नका. तुम्ही तुमच्या धनगर समाजाला एसटीमध्ये टाकण्यासाठी प्रयत्न करा, परंतु मराठ्यांनी काय करावं, छत्रपतींनी काय करावं, संभाजीराजेंनी काय करावं याची उपदेशाची डोस देऊ नका, अन्यथा तुमचा जितेंद्र आव्हाड व्हायला वेळ लागणार नाही.